या ठिकाणी जमलेल्या सर्व जमावाला विनंती करण्यात येते की आपला जमाव बेकायदेशीर आहे, आपण तात्काळ या ठिकाणाहून निघून जावे. मी सर्व जमावाला विनंती करतो की आपण बेकायदेशीर जमाव जमवून थांबलेला आहात, आपण तात्काळ या ठिकाणाहून निघून जावे, अन्यथा आपल्यावर बळाचा प्रयोग करण्यात येईल, अन्यथा आपल्यावर बळाचा प्रयोग करण्यात येईल. की आपण बेकायदेशीररित्या जमाव जमवून या ठिकाणी थांबलेला आहात, आपण तात्काळ या ठिकाणाहून निघून जावे.
amravati ग्रामीण पोलिसांच्या वतीने amravati जिल्ह्यातील विविध ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत दंगा काबू योजनेअंतर्गत कवायतीचे आयोजन करण्यात आले होते. याच दरम्यान paratwada पोलीस स्टेशन हद्दीतील स्थानीय चिखलदरा स्टॉप वरील चौकात अचानक आज सकाळी पोलिसांनी कवायती सुरू करताच यावेळी अश्रुधुरांचे नळकांडे फोडले असता पोलिसांसह नागरिकांनाही त्याचा त्रास झाला आहे. अचानक नेमकी काय घटना झाली याच गोंधळात या परिसरातील नागरिक होते. अचानक पोलिसांनी कवायती सुरू केल्याने नेमकी परतवाड्यात काय घटना झाली अशी भीती काही वेळाकरता नागरिकांमध्ये निर्माण झाली होती. मात्र ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या निर्देशानुसार येणारा गणेशोत्सव व ईद मिलाद मिलाद या सणाच्या औचित्यावर हिंदू व मुस्लिम बांधवांचा हा सण एकत्रित येत असल्याने amravati ग्रामीण घटकातील गुन्हेगारी व उपद्रवी प्रवृत्तीस प्रतिबंध व्हावा, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरता चार सप्टेंबर रोजी achalpur, सरमसपुरा, paratwada, दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी, मोर्शी, चांदूर बाजार व शिरसगाव पोलीस स्टेशन हद्दीत दंगा काबू व कवायतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे पाच सप्टेंबर रोजी चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, तिवसा, दत्तापूर या ठिकाणी सुद्धा हाच कवायत आयोजित केल्या जाणार आहे. आज सकाळी अचानक paratwada पोलीस स्टेशन हद्दीतील चिखलदरा स्टाफ चौकावर नेहमीच वर्दळ असते. याच वर्दळीच्या ठिकाणी अचानक पोलिसांचे वाहने दाखल झाले. मोठ्या प्रमाणात पोलिसांची संख्या पाहता नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली होती. पोलिसांनी धावपळ सुरू करताच या ठिकाणी अश्रू नळकांडेही फोडण्यात आले. त्यामुळे परिसरात असणाऱ्या नागरिकांनाही अश्रुधुराचा त्रास झाला. पोलिसांनाही गळ्याचा व डोळ्यांचा त्रास होऊ लागला. मात्र नागरिकांना नंतर लक्षात आले की ही पोलिसांची कवायत होती. सानू खान सह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
गेला गाडीत घ्या.
आंसू गैस के गोले भी दागे जा रहे हैं पुलिस की ओर.
दबाव जमलेला आहे, निघून निघून जावा.
फायर ब्रिगेड की ओर से पानी का मारा किया जा रहा है दंगाइयों पर. इस तरह से पानी मार रहे हैं. दंगाइयों द्वारा चलाए गए
लाठी सेक्शन पुढे या, लाठी सेक्शन पुढे या, लाठी सेक्शन करा, चार्ज करा, लाठी सेक्शन चार्ज करा, चुकीचे सगळं. लाठी सेक्शन पुढे थांबा, लाठी सेक्शन पुढे थांबा.
आज पोलीस स्टेशन paratwada येथे आगामी सण उत्सवाच्या दरम्यान अचानक उद्भवणाऱ्या दंगा आणि बेकायदेशीर जमावाला पांगवण्यासाठी एक मॉकड्रिल घेण्यात आली होती. जेव्हा अचानक अशी कुठली परिस्थिती सण उत्सवादरम्यान निर्माण होते तेव्हा पोलिसांची प्रतिक्रिया कशी असायला हवी या अनुषंगाने ती मॉकड्रिल आज घेण्यात आली होती. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही मॉब तिथं दा- प्रत्यक्ष मॉब तयार झाला होता आणि त्या मॉबला त्याच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण करण्यासाठी तो प्रतिकार करत होता, प्रशासनाचा प्रतिकार करत होता आणि त्यांना पिटाळून लावण्यासाठी पोलिसांनी कसल्या प्रकारे उपाययोजना करायला हव्यात त्या प्रकारे आज इथे एक मॉकड्रिल घेण्यात आली होती. ही मॉकड्रिल मान्य ठाणेदार अ, पोलीस स्टेशन paratwada यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन paratwadaचे अधिकारी, अंमलदार आणि स्थानिक नागरिकांचा मोठा सहभाग होता आणि भविष्यात अशा प्रकारच्या मॉकड्रिल आम्ही अजून आयोजित करणार आहोत अशा आमच्या वरिष्ठांच्या वतीने मी सांगू इच्छितो. आणि या प्रकारे paratwada पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कायदा व सुव्यवस्था अबाधित कशी राहील याची पूर्णपणे दक्षता अ, paratwada पोलीस स्टेशन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेत राहू.